आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाली आहे. 30 वर्षांपूर्वीच्या एका गृहनिर्माण घोटाळा प्रकरणात नाशिक सत्र न्यायालयाने कोकाटे यांच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी केला आहे. या प्रकरणी न्यायालयाने शिक्षेची अंमलबजावणी तात्काळ करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आता त्यांचे मंत्रिपदही धोक्यात आले आहे. 1995 साली नाशिकमधील कॅनडा कॉर्नर भागातील प्राईम अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोट्यातील 10% राखीव फ्लॅट मिळवण्यासाठी माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांनी खोट्या कागदपत्रांचा आधार घेतल्याचा आरोप होता. प्रशासनाची दिशाभूल करून त्यांनी तब्बल 4 फ्लॅट पदरात पाडून घेतले होते. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी तक्रार केली होती, ज्यानंतर 1997 मध्ये सरकारवाडा यानंतर अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी माणिकराव कोकाटे यांना दोषी ठरवत 2 वर्षांची शिक्षा सुनावली होती. त्यांना 10,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता. कनिष्ठ न्यायालयाच्या निकालाला कोकाटे यांनी सत्र न्यायालयात आव्हान दिले होते. मात्र न्यायाधीश PM Badar यांनी 16 डिसेंबर 2025 रोजी ही याचिका फेटाळून लावत जुना निकाल कायम ठेवला. त्यानंतर आज पुन्हा एकदा सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये माणिकराव कोकाटे यांच्या वकिलांनी ते रुग्णालयात असल्याचे सांगत सवलत मागण्याचा प्रयत्न केला. मात्र न्यायालयाने कायद्यापुढे कोणीही मोठा नाही असे ठणकावून सांगत कोकाटे यांची चांगलीच कान उघडणी केली. आता हे अटक वॉरंट निघाल्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. तसेच यामुळे कोकाटे यांना राजीनामा द्यावा लागणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान या निकालामुळे केवळ कोकाटे बंधूंच्या अडचणी वाढल्या आहेत, तर राज्याच्या राजकारणातही याचे पडसाद उमटत आहेत. हा निकाल अजित पवार गटासाठी मोठी डोकेदुखी मानला जातोय. न्यायालयाने शिक्षेची अंमलबजावणी तात्काळ करण्याचे आदेश दिल्याने माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागणार की ते कायदेशीर मार्गाने यावर काही तात्पुरता दिलासा मिळवणार, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.